Pune शहरातून सातशे एकोणनव्वद महिला, एकशे त्रेचाळीस अल्पवयीन बेपत्ता. आता पुरुषही बेपत्ता होण्याचे वाढले प्रमाण. काल परवापर्यंत छळवणुकीला कंटाळून महिला बेपत्ता होत असल्याचे कारण समोर येत होते. तसेच राज्यातील हजारो महिला बेपत्ता असल्याची माहिती काही महिन्यांपूर्वी समोर आली होती. त्यानंतर आता पुरुषही बेपत्ता होत असल्याचे प्रमाण वाढल्याची माहिती समोर आली आहे. यात छळाला कंटाळून महिला बेपत्ता होत असल्याचे कारण समजू शकते, परंतु पुरुषांचे बेपत्ता होण्याचे कारण अद्याप तरी समजू शकले नाही. घरातील कर्ता पुरुषच बेपत्ता होत असेल तर ही स्थिती कुटुंबियांना संकटात टाकणारी आहे. पुणे शहरात गेल्या सात महिन्यात तब्बल दोन हजार सहाशे बहात्तर जण बेपत्ता झाले असून त्यात पुरुषांची संख्या नऊशे शहात्तर एवढी आहे. ही बाब चिंताजनक आहे. पुणे शहरातून एक जानेवारी ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत तब्बल दोन हजार सहाशे बहात्तर जण बेपत्ता अथवा अपहरण झाल्याची नोंद विविध पोलीस ठाण्यांमध्ये आहे. यातील एक हजार पंच्याण्णव जणांचा शोध लागला असून उर्वरित एक हजार पाचशे एक्क्याण्णव जण अजूनही बेपत्ता आहेत. बेपत्ता होणाऱ्यांमध्ये विवाहितांची संख्या मोठी असून त्याची कारणेही किरकोळ आहेत. पोलिसांकडे दाखल अनेक तक्रारी पाहिल्या असता हे निदर्शनास आले. प्रामुख्याने तक्रारींमध्ये किरकोळ कारणामुळे घरातील मंडळीशी वाद झाला, बाहेर जाते म्हणून गेली आणि परत आलीच नाही असा उल्लेख केलेला असतो. पुरुषांच्या बाबतीत देखील घरातील किरकोळ कारणांमुळे त्रस्त असलेले पुरुषच बेपत्ता होत असल्याचेही समोर आले आहे. या प्रकरणी तपास करत असताना विविध अडथळे आणि अडचणी येत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या बेपत्ता लोकांना शोधताना पोलिसांची दमछाक होत असल्याचेही दिसून येत आहे. पुणे शहरातून बेपत्ता झालेल्या महिला, पुरुष, अल्पवयीन मुले आणि मुली यांची माहिती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.